नमस्कार मंडळी, कशी आहात? बरे आहात ना? तर ही रेसिपी आहे ना लहान मुलांना खूप आवडणारी आहे. मुलांना कसं केळी खायला आवडते, केक खायला आवडतो, बरेच असे गोड पदार्थ खायला आवडतात. सगळं मिळून आज तयार केलं आहे banana milk shake, sorry cake, तर चुकून आलं. तर हे आपण बनाना केक तयार करणार आहोत. त्यासाठी दोन पिकलेली केळी घ्यायची, मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायची, एक वाटी रवा घालायचा, बारीक मोठा कोणताही चालतो, आणि एक फुलपात्र दूध घालायचं, साखर घालायची आपल्या आवडीनुसार, कुठल्याही घरातले इसेन्स असेल ते सुद्धा घालायचं, म्हणजे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीसुद्धा चालतं. मिल्क पावडर घालायची दोन चमचा आणि ह्यामध्ये घालायचं चार चमचा तेल. तर हे मिश्रण झालं आहे तयार. आता मिक्सरमधून ह्याची आता प्युरी करून घ्यायची. जास्त वेशर हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं, म्हणजे अशा पद्धतीने फ्लफी आणि एकदम ग्रे म्हणजे क्रीमी टाईपमध्ये होतं हे बॅटर, म्हणजे केकचं बॅटर तयार झालं आहे. आणि हे थोडंसं भिजण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं मिक्स करून, म्हणजे रवा आहे तो ह्या दुधामध्ये छान असा भिजला जातो. ह्याचा फ्लेवर आहे ना अगदी बनाना केक केक असतो ना तसाच लागतो. घरच्या घरी मुलांना आवडणारा साधा सिंपल घरातल्या वस्तूपासून तयार होणारा आपण बनाना केक तयार करत आहोत. तर ओव्हन नाही माझ्याकडे, कढईमध्येच तयार करणार आहे. कढई ठेवली आहे प्रीहीट करण्यासाठी, दहा मिनटं गरम होण्यासाठी ठेवायचं. त्यामध्ये जा स्टँड ठेवला आहे, स्टँडवरनं वाटी वगैरे घसरण म्हणून त्यावर दुधाची जाळी आहे ती ठेवली आहे, म्हणजे वाट्या आहे ते व्यवस्थित बसतात आणि केक शिजायला म्हणजे जागा अपुरी पडत नाही. वाटीला आपण तेल लावून घेऊया. तेल किंवा तुपाचा हात लावला तरीसुद्धा चालतो, म्हणजे केक स सहजरित्या सटकला जातो त्यातून किंवा निघला जातो. तर इथं तेल लावून घेतलं आहे वाट्यांना. आपण लगेचच काम चालू करूया. दहा मिनटं झाले आहेत, म्हणजे रवासुद्धा छान फुगला गेला आहे आणि ह्याला बबलसुद्धा आलेत. त्यामध्ये आता घालूया आपण बेकिंग सोडा घालून घ्यायचा अर्धा चमचा, आणि जो खायचा सोडा आपल्या घरामध्ये असतो जे वापरतो आपण भजे वगैरे करताना, तो थोडासा चिमूटभर वापरायचा ह्यामध्ये. तर एवढ्यासा सोड्यामध्ये छान असे हे केक आहे ते एकदम स्पंजी मऊ लुसलुशीत तयार होतात, जाळीदार असे आतून होतात. त्यामध्ये टुटीफुटी घालायची आणि कोणते ड्रायफ्रूट्स तुम्हाला आवडत असतील तर ते सुद्धा ह्यामध्ये तुम्ही ॲड केलं तरी चालतं. बेकिंग सोडा आणि खायचा सोडा घालून टुटीफुटी घालून छान असं मिक्स करून घेतलं आहे. बॅटरसुद्धा फ्लफी झाला आहे, मिक्सरच्या जारामध्येच आहे. तुम्ही बाजूला काढून तुम्ही सर्व साहित्य घातलं तरी चालतं. भांडी घासायला जास्त नको म्हणूनच मी ह्यामध्ये सगळं मिक्स करून घेतलं आहे. तर वाट्यामध्ये घालून घेतलं आहे. अगदी थोडं थोडं घालायचं, जागा थोडीशी वरून शिल्लक ठेवायची, कारण की वर केक फुगून वर येतो. त्यावरती थोडंसं गार्लिश करूया. चेरी घातली आहे, टुटीफुटी घातली आहे आणि ड्रायफ्रूट तुम्ही घालू शकता, तुमच्या मुलांना आवडत असेल ते मनुके, काजू, बदाम, अक्रोड वगैरे. तर आता हे फ्रीट झालेले कढईमध्ये एक एक करून आता वाटी ठेवूया. म्हणजे दहा ते पंधरा मिनटं कढई गरम करूनच हे केकाच्या वाट्या ठेवायच्या, म्हणजेच आतून आहे तो केक छान शिजला जातो. कढई गरम होते, खालचं ताटसुद्धा गरम होतं आणि लगेच न उशीर करता ते लगेच झाकून घ्यायचं. ताट किंवा असं काचेचं असलं तरी भा चालतं. तर पाच मिनटांनंतर, पाच ते दहा मिनटांनंतर असे फुगले आहेत केक आणि हे शिजण्यासाठी तीस मिनटं लागले आहेत बघा. तीस मिनटामध्ये केक हे बेक होतात आणि गॅसची फ्लेम आहे ती लो ठेवायची आणि लो फ्लेमवर हे केक छान असे शिजवून घ्यायचे. सुरी एकदम क्लीन आली आहे, म्हणजे केक आतूनसुद्धा छान शिजले आहेत, कुक झाले आहेत. आणि गॅस बंद करायचा आणि थंड झाल्यानंतर आपण हे केक काढून बघणार आहोत. तर थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवायचं, दहा ते पंधरा मिनटं थंड झाले आहेत. आणि आमच्या मुलगीची गडबड चालली होती, तिचे व्हिडिओ इथं तिनं केला अचानकच, तो मला माहीत नाही, तर तिला खूप आवडला आहे. तर चला, हे केक झाले आहेत तयार. मुलांना खूप आवडले, घरच्यांनासुद्धा खूप आवडले. सुंदर असा मऊ झालता केक. तुमच्या पण घरामध्ये लहान मुलं असतील त्यांनासुद्धा घरच्या घरी अशा पद्धतीने केक करून द्या. आता बाहेर खूप असे केकचे प्रकार झाले आहेत की केक खाऊन लहान मुले अक्षरशः एक एक्सपायर झालेत. तर असं बऱ्याच ठिकाणी होत नाही, काहीतरी विषबाधा झाल्यानंतर होतं. पण घरच्या घरी घरच्या साहित्यामधील म्हणजे बनाना मिल्क केक हा तयार झाला आहे, अगदी स्पॉन्जी. तर एका ताटामध्ये काढून घेतले. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याला गार्निश करू शकता. म्हणजे चॉको जे क्रीम वगैरे असतं ना ते पातळ करून तुम्ही ह्यावर घातलं चालत चालतं. अगदी डोरेमॉन केकसारखं होतं. तर खालून वरून असा छान असा शिजला आहे, बेक झाला आहे. तर ह्या टुट्टीफुटीसुद्धा सुंदर अशी दिसत आहे. नक्कीच अशा पद्धतीने केक तयार करा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि माझ्या रेसिपी बघायला आवडत असेल तर प्लीज प्लीज आपल्या सोनाली किचनला जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. अगदी माझ्या रेसिपी साध्या सिंपल असतात, कोणीही तयार करेल इतक्या सोप्या असतात घरच्या साहित्यातल्या. तर हे बघा, सामान्यातली सामान्य स्त्रीसुद्धा माझ्या रेसिपी बघून करू शकेल इतकं सोप्या मी करण्याचा प्रयत्न करत असते. तर बघा, तुम्हाला काढून दाखवला एक आणि आतून जाळीदार असा केक झाला आहे. अगदी प्रमाण आहे ते व्यवस्थित आहे. नक्कीच ट्राय करा आणि घरच्या घरी असे केक तयार करून आपल्या मुलांना खाऊ घाला. तर जाळीदार मस्त असा केक टेस्टलासुद्धा छान झालता. तर खाऊन फक्त म्हणायचं, सोनालताई भारीच की गं.